ऊस वाहतुकीच्या ट्रॅक्टर चालकास मारहाण करून ट्रॅक्टर पळवून घेऊन जाणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. एकोणवीस फेब्रुवारी रोजी किशोर धिरडे हे त्यांच्याकडील ट्रॅक्टर पंक्चर झाल्याने रोडला उभे करून थांबले होते. त्यावेळी चार अनोळखी इसमांनी स्विफ्ट कारमध्ये येऊन फिर्यादीला शस्त्राचा धाक दाखवून ट्रॅक्टर चोरून नेला. त्यानंतर बावीस फेब्रुवारी रोजी अरुण पवार यांचा देखील ट्रॅक्टर चोरट्यांनी चोरून नेला होता. या दोन्ही गुन्ह्यांचा तपास करत असताना हा गुन्हा आरोपी अलाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख याने त्याच्या इतर साथीदारांसोबत मिळून केला असून ते त्याच्या राहत्या घरी असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने आरोपीच्या घरी जाऊन ट्रॅक्टर चोरणाऱ्या टोळीला जेरबंद केले. पोलिसांनी अलाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, शकील नजीर शेख, विशाल सुनील बर्डे, अक्षय श्रीराम जमधडे, सोहेल नसीर शेख आणि विवेक लक्ष्मण शिंदे या सहा आरोपींना जेरबंद केले असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एअर पिस्टल, लोखंडी कत्ती तसेच रोख रक्कम, स्विफ्ट कार, मोबाईल तसेच दोन चोरीचे ट्रॅक्टर असा एकूण अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान राहुल आहेर हा आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, मनोहर गोसावी, दत्तात्रय गव्हाणे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, संतोष खैरे, रणजित जाधव, अमृत आढाव, मेघराज कोल्हे, किशोर सिरसाट, उमाकांत गावडे व अरुण मोरे यांनी केली आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बावीस तारखेला एक ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात फिर्यादी जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती. तशीच घटना Shriram police station Shrirampur police station हद्दीमध्ये पण झालेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, P S I Dhakrao आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं. पथकाने पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख राहणार कोल्हार याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली. पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांचेसह मिळून हा गुन्हा केल्याची कबूल दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल, लोखंडी कट्टी, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहे.